आपल्या पाल्यांनी अभ्यास करावा, आपल्या पाल्यांनी हुशार राहावं आणि त्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहावं आणि याच गोष्टीसाठी पालकांचा आटापिटा सुरू असतो. कॉलेज किंवा शाळेमधील अभ्यास सोडून पण आणखीन जास्त अभ्यास व्हावा म्हणून हे पालक स्वतःच्या पाल्यांना क्लासेसमध्ये भरती करतात. पण या सगळ्यामध्ये या लेकराबरोबर दुर्दैवी घटना घडते आणि ती घटना आज बीडमध्ये घडली आहे.
अरे नराधमाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. पवार आणि खटावकर आरोपीला अटक.
बीडमध्ये एक मुलगी जी की अकरावी म्हणजे दोन हजार चोवीस ची घटना आहे, अकरावी सायन्स साठी चे नीटचे क्लासेस त्या मुलीने लावले होते. सदरील मुलगी क्लासेस रेग्युलर करायची आणि त्याच्यानंतर रोज अभ्यासिकेत अभ्यासासाठी जायची. पण त्या क्लासेसमध्ये काम करणारे प्रशांत खटावकर हे रोज त्या अभ्यासिकेच्या खाली जाऊन त्या मुलीसाठी थांबायचे आणि जसंच मुलगी अभ्यासिकेतून खाली यायची त्यावेळेस त्या मुलीला ते म्हणायचे, माझ्या गाडीवर बस, आपण फिरून येऊ. त्या मुलीने विरोध केला पण या खटावकर यांच्यावर काहीही परिणाम झाला नाही. त्याचबरोबर खटावकर क्लास संपल्यावर, फिजिक्सचे शिक्षक क्लास संपल्यावर सदरील मुलीचा विनयभंग करायचे. हे सगळं त्या मुलीला त्रासदायक वाटायचं, पण खटावकरांनी त्या मुलीला सांगितलं होतं की हा प्रकार जर घरी सांगितला तर मी तुला मारून टाकेल. शेवटी त्रस्त झालेल्या त्या मुलीने या क्लासेसचे मुख्य विजय पवार यांना हा प्रकार सांगितला, पण विजय पवारांनी या गोष्टीची दखल घेतली नाही आणि दिलेल्या फिर्यादीनुसार विजय पवार हे पण त्या मुलीला त्रास देत होते. दोन हजार पंचवीस मध्ये सदरील मुलगी बारावी मध्ये गेली आणि तरी पण तिला हा त्रास चालूच होता, म्हणून तिनं शेवटी थकून स्वतःच्या घरच्याला ही गोष्ट सांगितली आणि त्याच्याबद्दलचा आज गुन्हा दाखल झाला.
पालकांसाठी सगळ्यात धक्कादायक बाब आहे ही की त्यांच्या लेकरावरती अशा प्रकारे क्लासेसमध्ये अत्याचार होत आहेत. त्यांच्यावरती होणारे अत्याचारांचा आतापर्यंत कुणी कित्येकदाही आवाज उठवला गेला, परंतु तो आवाज दाबला गेला. खरं तर त्या लेकराचं, पीडित मुलीचं मी कौतुक करल की तिने तिच्यावरती झालेला अत्याचार म्हणजे पोलीस प्रशासनासमोर गेली आणि त्यामुळे काल त्यांच्यावरती पोक्सोचा गुन्हा दाखल झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता पोक्सोचा गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु अद्याप आरोपी अटक नाही येत. जोपर्यंत आरोपीला या ठिकाणी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आणि तुम्ही जर मागे पाहत असाल तर या ठिकाणी ते जे क्लासेस आहेत, क्लासेसची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगला लॉक लावलेला आहे. खरं तर मुलांची शैक्षणिक वर्गाची ही सुरुवात आहे आणि त्यांच्या सुरुवातीच्या काळामध्ये या ठिकाणी आरोपी म्हणून जे आढळलेले आहेत पवार आणि प्रशांत खटावकर हे दोन्हीही आरोपी अत्यंत उच्चभ्रू आहेत. शिक्षका शिक्षण क्षेत्राच्या नावाला काळिंबा फासणारे हे दोन आरोपी आहेत. त्यामुळे आम्ही प्रशासनाला सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती करणार आहोत की त्यांनी लवकरात लवकर या आरोपींना अटक करावी.
आज या ठिकाणी सगळे सामाजिक कार्यकर्ते काही आंदोलनाला माझं सर्वप्रथम हे सांगणं आहे की हे क्लासेसच बंद झाले पाहिजे, त्यांना परवानगीच दिली नाही पाहिजे. कारण काय आवश्यकता आहे एवढं शाळेमध्ये आपण फीस डोनेशन घेत असताना क्लासेसची गरजच काय? क्लासेस घ्यायला पूर्णपणे बंदी घातली पाहिजे आणि क्लासेसला सील करून या ठिकाणी जे काय सी सी टी व्ही आहे ते फुटेज सर्वप्रथम ताब्यात घेतले पाहिजे आणि लॅपटॉप पण इथले ताब्यात घेतले पाहिजे. आणि जे काय खटावकर आणि पवार आहेत त्यांचा हा प्रकार पाहिलाच नाही. याच्या आधी यांनी अनेक असे प्रकार केलेले आहेत, पण ते कुठंतरी कोणाच्या तरी दबावाखाली दाबण्यात आलेले आहेत आणि त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक तारखेला एस पी ऑफिस समोर धरणे आंदोलन ठेवतोय. महिला सुरक्षा वाऱ्यावर सोडली आहे का? एस पी साहेब काय करत आहेत?
नराधमाचं करायचं काय?
आरोपी का ताब्यात घेत नाहीयेत? आणि हा आरोपीला कोणाचा वरदहस्त आहे?
पवार आणि खटावकर आरोपीला अटक.
सगळ्याचा मी त्याचा शोध लावला पाहिजे.
आणि हे जे म्हणणारे तथाकथित क्लासेस वाले आहेत, गडगंज झाले त्या क्लासेसच्या नावावर.
पवार आणि खटावकर आरोपीला अटक.
पण या क्लासेसच्या नावावर जर अशी गोष्ट होत असेल तर त्याच्यापेक्षा नाही क्लासेस लावलेले बरे असं म्हणण्याची वेळ येते. या क्लासेस बद्दल जे काही बीड शहरात क्लासेस चालतायत या क्लासेस बद्दल नेमकं नियंत्रण कोण ठेवतंय? आतापर्यंत कुठल्या तरी क्लासेसची चौकशी झाली आहे का? त्या क्लासेसमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालतात का हे बघितलं गेलंय का? कधीतरी या क्लासेस मधले सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी, जिल्हा जिल्हा प्रशासनाने तरी पाहिलेत का? या क्लासेसमध्ये कधी अचानक पोलिसांनी जाऊन किंवा क्लासेसच्या बाहेर फक्त शिक्षकच नाही तर मुलाकडनं, टवाळखोराकडनं पण त्या अभ्यास करणाऱ्या लेकरांना काय त्रास होतो हे तरी पाहिलंय का? माझं लेकरू मोठं झालंच पाहिजे, त्याने डॉक्टर व्हायलाच पाहिजे, इंजिनियर व्हायलाच पाहिजे, ही मानसिकता पालक पाल्यावर थोपतात असं म्हणलं तरी वावगं ठरू नये. हे एक प्रकार उघड झाला, लपलेले प्रकार किती आहेत आपल्याला माहित नाहीये, पण असे जर प्रकार होत असतील तर समाजाबरोबर पालकांनी पण जागरूक होणं जरुरी आहे आणि क्लासेस लावायचे का नाही याचा पण विचार पालकांनी करणं जरुरी आहे. दैनिक लोकप्रश्न सह महाराष्ट्र न्यूज बुलेटीन साठी मी डॉक्टर सतीश लड्डा, Beed.
नराधमाचं करायचं काय? पवार आणि खटावकर आरोपीला अटक. पवार आणि खटावकर आरोपीला अटक.